Ahmedabad इथून लंडनला जाणाऱ्या विमानाचा जो अपघात झाला त्या अपघातामुळं फक्त भारतालाच धक्का बसला आहे असं नाही, तर संपूर्ण जगाला या विमान अपघाताचा धक्का बसलेला आहे. या विमानात पायलट, क्रू मेंबर आणि प्रवासी असे मिळून एकूण 242 लोक प्रवास करत होते. या 242 मधील फक्त एकच प्रवासी यातून वाचला आहे. विमानतळावरून या विमानानं टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या काही सेकंदामध्ये हे विमान एका बिल्डिंगवर जाऊन आदळलं. त्यानंतर या विमानाचा मोठा स्फोट झाला. पण आता या दुर्दैवी अपघातानंतर एका महिला ज्योतिषीचं भविष्य खरं ठरल्याचं बोललं जातंय आणि या महिला ज्योतिषाने काही दिवसांपूर्वीच म्हणजे साधारण 7 दिवसांपूर्वीच या विमान अपघाताचं भाकीत सुद्धा केलं होतं. नेमकं काय आहे हे सगळं आणि त्या ज्योतिष महिलेनं काय भाकीत केलं होतं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. विमान अपघाताच्या मिळालेल्या माहितीनुसार एअर इंडियाच्या विमानानं लंडनला जाण्यासाठी 1:38 या त्याच्या नियोजित वेळेला टेक ऑफ केलं होतं आणि टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या 30 ते 35 सेकंदामध्ये हे विमान जमिनीवर खाली कोसळलं. विमानात निर्माण झालेल्या तांत्रिक बिघाडामुळं विमानाचा ही दुर्घटना घडलेली आहे असं सांगितलं जात आहे. पण विमान अपघातामध्ये महत्त्वाचा असतो तो ब्लॅक बॉक्स आणि तो ब्लॅक बॉक्स सापडल्यानंतर हे विमान नेमकं का कोसळले, त्याच्यात काय बिघाड झाला होता याची नक्की माहिती समजू शकणार आहे. या विमानात एकूण 242 प्रवाशांच्या सोबत गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील प्रवास करत होते आणि त्यांचाही या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. हा विमान अपघात झाल्यानंतर एक्स या सोशल मीडियावरती एका महिला ज्योतिषीची एक खूप चर्चा रंगताना दिसत आहे. ॲस्ट्रॉ शर्मिष्ठा असं या महिलेचं नाव आहे आणि त्या ज्योतिषी आहेत. या महिलेने 5 जून रोजी एक पोस्ट करून ट्विट केलं होतं आणि या ट्विटमध्ये त्यांनी सांगितलं होतं की एक मोठा विमान अपघात हा होणार आहे असं एक प्रकारचं भाकीत त्यांनी केलं होतं. तसंच इस्रो ही भारताची अवकाश संशोधन संस्था आहे, जगाला आश्चर्याचा धक्का देणार आहे. त्यासोबत अवकाश, सॅटेलाइट तसंच टेक्नॉलॉजी अशा सगळ्या क्षेत्रात येत्या काळामध्ये इस्रो चांगली मोठी कामगिरी करणार आहे असं सुद्धा भाकीत त्यांनी केलेलं आहे. ज्योतिष शर्मिष्ठा यांनी असा दावा केला आहे की त्यांनी नक्षत्रांचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासावरून एक निष्कर्ष काढला आणि त्यांनी सांगितलं की या निष्कर्षाद्वारे एक मोठा विमान अपघात होईल असं भाकीत त्यांनी ट्विट करून केलं होतं आणि आपण अजूनही आपल्या त्या भाकितावर ठाम आहोत असं ज्योतिष शर्मिष्ठा यांनी म्हटलेलं आहे.
त्यामुळं विमान अपघातानंतर आता या महिलेची भाकीत केलेली पोस्ट म्हणजे भविष्यवाणी ही सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.